हाय गाईज, आता आम्ही फिरायला चाललेलो आहे. आता कसं, आज रविवार आहे, संडे.
हाय.
आज आज संध्याकाळी ना कुठंतरी फिरण्याचा योग आलेला आहे. आता आम्ही चाललो फिरायला. हे बघा, अं, माझ्या स्वरांशने तयारी केली. हवा स्वराने पण तयारी केली.
हाय.
हवा, तिचे पप्पा बसलेले, तिचे पप्पा तयारी करतील आता. <laughs> फायनली आज त्यांनी तुम्हाला हाय केलं, नाही तर कधी तोंड असं सोडेलच राहतं त्यांचं. शक्यतो आहे ते कधी ना असं म्हणजे हे करतीच नाही, येतीच नाही ब्लॉगमध्ये. तर तर हवा हिची आता तयारी झालेली आहे.
माझी पण फायनल लुक आहे, पास आहे.
आता आम्ही ज्या ठिकाणी जाऊ ना त्या ठिकाणीचा परिसर, त्या ठिकाणीचा तुम्हाला व्हिडिओ.
हाय मित्रांनो, तर हे माझा आवडलं आहे, तर आम्ही खंडोबाला जायचंय. तर हाय. आणि मित्रांनो, आम्ही जिथं जिथं जाऊन त्याचं आम्ही ब्लॉग बनवणार, आम्ही तुम्हाला तो सेंड पण करू.
हां.
आणि जर तुम्हाला तो ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
प्ले करा आणि बाय.
आणि ना याला पण आहे ना, जेव्हापासून आम्ही ब्लॉग बनवतो ना, तेव्हापासून आमच्या सारखंच बोलू राहिला.
<laughs>
हाय कर.
बाय.